यानंतर आदित्य साहेब आपल्याला संबोधित करतील.
जय महाराष्ट्र. आज जरा धावपळीचा दिवस आहे. मला माहिती आहे बोलायला फक्त तेरा मिनिटं राहिलेली आहेत. राजेश, राजेश शांत, फोटो येईल, फोटो येईल, तेरा मिनिटात फोटो येईल. पण आता जरा जसे तेरा मिनिटं आज राहिलेत तसे प्रचाराला किती दिवस राहिलेत? चार दिवस, बरोबर आहे ना? आणि मग चार दिवसानंतर, जेव्हा दोन दिवसानंतर वीस तारीख येईल तेव्हा आपली निशाणी कुठची असणार आहे? पक्का माहिती आहे सगळ्यांना? उमेदवारचं नाव काय? आणि महेशजी म्हणजे कोण? आणि मशाल म्हणजे कोण? महेश. पण हे आज महत्वाचं आहे. आज ही निवडणूक आणि खास करून ही माहीममधली निवडणूक, प्रेसचे कॅमेरे मला जास्ती दिसत आहेत, कदाचित त्यांच्या मनात असेल मी कोणाच्या विरुद्ध बोलणार आहे का काय बोलणार आहे, टीका करणार आहे. ते जसे आपलेवर खालची पातळीची टीका करतात तसं मी कधीही करणार नाही, कारण मी माझी मर्यादा पाळणार, माझ्या घरातले संस्कार पाळणार. भले ते उद्धव साहेबांवर कितीही काही वीस वर्ष बोलत आले असतील, आपला पक्ष जेव्हा फोडला, जेव्हा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंना दुःख दिलं, पक्ष फोडला, तेव्हापासून उद्धव साहेबांवर जी टीका केली, आपल्याला पाडण्याचं सगळीकडे काम करण्याचा प्रयत्न केला, तसं मी कधीही बोलणार नाही, कारण माझ्या घरातले जे संस्कार आहेत ते मी पाळणार आणि माझ्या मर्यादेचं पालन करणार. पण ही निवडणूक कुठेही कुटुंबाची निवडणूक नाही आहे आणि हे तुम्ही खास करून लक्षात घेतलं पाहिजे. आज उमेदवार अनेक असतील, पण ह्या मतदारसंघामध्ये तीन महत्त्वाचे उमेदवार असे आपण समजतो, त्याच्यातून तिघांमधून जिंकून येणारे उमेदवार माझ्या बाजूला उभे आहेत. आणि मला माहिती आहे आपण मशालीवर मतदान करणार आहात सगळेच या मतदारसंघातले, जसं मुंबईमध्ये जसं महाराष्ट्रामध्ये मशालीवर मतदान करणार आहात, तिथे प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीच्या मनात मशाल पेटलेली आहे. ही मशाल काही बदल्याची मशाल नाहीये, ही मशाल जाळपोळ करणारी मशाल नाहीये, पण ही मशाल आज ह्या महाराष्ट्रात जो अंधार पसरलेला आहे तो अंधार दूर करण्यासाठी आपण ठिणगी जी पहिली पेटवली होती तिची आज मशाल झालेली आहे. हीच मशाल माझ्या आजोबांनी म्हणजे शिवसेना प्रमुखांनी म्हणजेच वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ऐंशीच्या दशकात घेतलेली मशाल होती आणि हीच मशाल आहे जी प्रत्येक घरातली चूल पेटवणार आहे, ती ही मशाल आहे. ही निवडणूक फक्त काही हे विरुद्ध ते, ते विरुद्ध ते अशी नाहीये. आज आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये असेल, ह्या मुंबईत असेल, आपल्याला साधारणपणे दोन पर्याय उभे आहेत. एक तो पर्याय आहे जो भाजपासोबत आहे, जो महायुतीसोबत आहे, जो महाझुटीसोबत आहे, त्याच्यात भाजप आहे, त्याच्यात एकनाथ शिंदेची फुटलेली गँग आहे, त्याच्यात एक गद्दार इकडचे पण आहेत, आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसची फुटलेली ती आहे. एक अजून पक्ष आहे ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिला होता, पण आज देवेंद्र फडणवीसच बोलले आमच्यामध्ये यांना स्थान नाहीये. माहिती आहे ना कुठचं?
बिनशर्ट नाही, बिनशर्ट नाही काय, बिनशर्त, शर्ट काढून नाही. पण त्यांना हे कळत नाही की आज दुर्दैवाने, मी जसं वैयक्तिक टीका करणार नाही पण मनसेवर बोलणार आहे, खास करून बोलायला लागणार, आज त्यांनी बोलायला भाग पाडलेला आहे, कारण मनसे असा एक पक्ष झालेला आहे. कदाचित आपल्याला आधी वाटत असेल की मनसे म्हणजे मराठी माणसासाठी लढणारा पक्ष, मनसे म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांसाठी लढणारा पक्ष, पण दुर्दैवाने अशी परिस्थिती झालेली आहे की आज महाराष्ट्रामध्ये मनसेची ओळख एकच आहे, गुजरातच्या भूमिपुत्रांसाठी लढणारा मनसे अशा पक्षाची ओळख झालेली आहे. आणि याचे ह्याचं कारण एकच सांगतो, उद्या पाहिजे तर त्यांना कुठेही विचारा, तुम्ही अडवून रस्त्यात विचारा, कारण रस्त्यात चालतात ते, आपण काही चालत नाही, आपण पोहत जातो रस्त्यातून असं वाटतं. विचारा नक्की की ज्या मोदी साहेबांना लोकसभेमध्ये मनसेनी बिनशर्त पाठिंबा दिला होता, हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पक्षाला फोडलेलं फोडण्याचं पाप केलेलं आहे. ज्या मोदी साहेबांना त्यांनी पाठिंबा बिनशर्त दिला होता, हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांच्या भाजपाने उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदावरनं उतरायला भाग पाडलं. हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांना बिनशर्त पाठिंबा मनसेने दिला होता, आपलं सरकार पाडल्यानंतर इथे चाळीस चोराला पळवण्यानंतर ह्याच महाराष्ट्रातून वेदांता फॉक्सकॉन पावणे दोन लाख कोटीची गुंतवणूक नेली होती गुजरातला. हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांना बिनशर्त पाठिंबा ज्यांना दिला मनसेनी, त्याच मोदी साहेबांनी परवाकडेच वडोदऱ्यामध्ये रोड शो काढला. का तर इकडून महाराष्ट्रातून उचलून एअरबस टाटाचा प्रकल्प बघा कसा आणला गुजरातमध्ये, म्हणजे मनसेचा पाठिंबा या गुजरातला जाणाऱ्या रोजगाराला आहे. हेच ते मोदी साहेब आहेत ज्यांना मनसेनी बिनशर्त पाठिंबा दिला होता. हीच ती भाजप आहे ज्यांनी बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, सोलार एनर्जी इक्विपमेंट पार्क असेल, आर्थिक केंद्र असेल, अनेक गोष्टी ह्या मुंबईतून असेल, महाराष्ट्रातून असेल, नेल्या गुजरातला. काय मनसेचा ह्या सगळ्या इथून गुजरातला नेण्यासाठी पाठिंबा आहे? जवळपास गेल्या दोन वर्षामध्ये पाच लाख तरुण तरुणींचे रोजगार, नोकऱ्यांच्या संध्या उचलल्यात ह्या भाजपानी आणि नेल्या गुजरातमध्ये, उचलल्यात मोदी साहेबांनी, नेल्या गुजरातमध्ये. मनसेनी जो मोदी साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिला होता तो तिकडच्या गुजरातच्या भूमिपुत्रांच्या न्याय हक्कांसाठी होता. उद्या तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे की ज्या फडणवीस साहेबांना तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, ह्याच देवेंद्र फडणवीसांनी आपल्या एकनाथ शिंदेना फोडण्याचं काम केलं, आपल्या पक्षाला फोडण्याचं काम केलं, उद्धव साहेबांना दुःख देण्याचं काम केलं. पण त्याहूनही पलीकडे जर आज या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती एवढी बेकार झाली आहे की पोलिसांवर पुण्यामध्ये हमले होतात, महिलांवर जसं पाहतो आपण बदलापूरमध्ये अत्याचार झाला तर दहा दिवस एफ आय आर घेत नाहीत. ह्याच एकनाथ शिंदेंनी आणि ह्याच देवेंद्र फडणवीसांनी जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्जची ऑर्डर दिली होती. याच एकनाथ फड- शिंदेंनी आणि फडणवीस साहेबांनी वारकऱ्यांवर लाठीचार्जची ऑर्डर दिली होती. दुर्दैवाने आज मनसेनी त्याच फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला आहे. आज आपण पाहिलं पाहिजे की ही लढाई जी आहे आपण महाराष्ट्र म्हणून लढत आलो. या गेल्या दोन वर्षामध्ये आपण जी लढाई लढलेलो आहोत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आपल्या सोबत आहेत, काँग्रेस असेल, पण आपण जे महाविकास आघाडी म्हणून लढत आलो ते आपल्या महाराष्ट्राच्या न्याय हक्कासाठी लढत आलो. मी देखील जो लढलेलो आहे, नडलेलो आहे या केंद्र सरकारला सगळे वार अंगावर घेऊन, ते एकाच कारणासाठी, माझ्या इकडच्या तरुण भूमिपुत्रांचे जे तुम्ही न्याय हक्क गुजरातला दिलेले आहेत, हे दुःख आहे मला आणि म्हणून मी लढत आहे. मी काही उगाच चला कुठच्या तरी पार्टीने माझ्याबरोबर सेटलमेंट केली म्हणून मी लढत नाहीये. पण कोविडच्या काळात कुठेही नाही, कोविडच्या नंतर कुठेही नाही, ह्या सगळ्या आंदोलनामध्ये कुठेही नाही, महाराष्ट्रातून सगळं काही चाललेलं गुजरातला तेव्हा कुठेही नाही. आज उठलेले आहेत दोन तीन महिन्या आधी निवडणुकीच्या आणि सगळीकडे प्रचाराला सुरुवात केलेली आहे. मी आज त्या मनसेला विचारत आहे, गेल्या पाच वर्षात तुम्ही गल्लीबोळात दिसलात का नाहीत? जसं आज तुम्ही आमच्या विरुद्ध प्रचार करतात, एका निष्ठावंत शिवसैनिकाला पाडण्याचा प्रयत्न करतात, तुम्ही त्यावेळी का दिसला नाही जेव्हा माझा महाराष्ट्र या कोविडशी लढत होता, संकटकाळी महाराष्ट्र लढत होता, तेव्हा जातपात धर्म न पाहता आपल्याला जर वाचवलं कोणी असेल तर त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. फक्त तेवढंच नाही तर कोविडचा काळ चालू असताना, अर्थचक्र बंद पडलं असताना, जागतिक अर्थचक्र बंद पडलं असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख कोटीची जर गुंतवणूक कोणी आणली असेल त्या व्यक्तीचं नाव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे. या महाराष्ट्रात कोळीवाड्यांचं सीमांकन कोणी सुरू केलं असेल आणि स्थगिती ह्या भाजपने दिली, पण सीमांकन आपण सुरू केलं आणि आज आपण पाहतोय हेच ते कोळीवाडे आहेत. मग माहीमचं असेल, वरळीचं असेल, बदवर पार्कचं असेल, आत्ता वर्सोवात जिथे होतो तिकडचं असेल, धारावीतलं असेल, शिवडीतलं असेल, महाराष्ट्रात सात जिल्ह्यात कोळीवाडे आणि गावठाणं आहेत. पण हे सगळं एकनाथ शिंदेना आणि भाजपला, ज्या भाजपला मनसेनी पाठिंबा दिलाय त्याच भाजपनी कोळीवाड्यांना आता क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये आणण्याचा निर्णय घेतलाय. विशाखाताई, तुम्ही एक तरी एकदा तरी पाहिले का की भाजपाचा कोणी आमदार, मिंदे गटातला आमदार किंवा मनसेमधला कोणी ह्यांनी ह्या ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीला विरोध केला? मी त्यांना सांगितलेलं आहे, कोळीवाड्याला हात लावला तर याद राखा, आम्ही आमचं सरकार बनल्यानंतर पहिल्या दिवशी त्या ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीची होळी करू. कारण जसं तुम्ही अदानीच्या घशात मुंबई टाकत आहात तसं तुम्ही कोळीवाडे देखील अदानीच्या घशात टाकायला निघालेले आहात. आम्ही शिवसेना म्हणून लढणार आणि जिंकणार तुमच्या विरुद्ध. आमच्या मुंबईला आणि महाराष्ट्राला तुम्हाला हात लावू देणार नाही. ही लढाई काय फक्त शिवसेना पक्षाच्या अस्तित्वाची नाही आहे, ना आमच्या ठाकरे परिवाराच्या अस्तित्वाची आहे, ना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अस्तित्वाची आहे. ही लढाई आपला महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून ओळखलं जाणार की भाजपामुळे, मनसेमुळे आणि एकनाथ शिंदेच्या चिंदी चोरांमुळे अदानी राष्ट्र होणार की गुजराष्ट्र होणार, ही ती लढाई आहे. राहिली गोष्ट मिंदेंच्या गद्दारांची, मला वाटतं मागच्याच वेळी आपली दुसरीकडे सभा चालली होती तेव्हा विशाखाताईंनी सांगितलंच गद्दाराचे कुठे कुठे प्रॉपर्टी आहेत, कुठे पाच हजार रुपये जाऊन मागतात, कुठे दहा हजार रुपये जाऊन मागतात. मी त्यांना एकदाच सांगितलं आणि मी माझ्या शब्दाला पक्का आहे. बाकी काही नाही, चला माझा पक्ष फोडलात तुम्ही, तिथे चोरी करून पळालात, खोके खाल्ले असतील, धोके खाल्ले असतील, मला काही मी आता ते बघायला पण तयार नाहीये. तुम्ही ज्या प्रकारे गणपती बाप्पाच्या निवडणुकीत, मिरवणुकीत, गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये माझ्या दादरकरांवर, माझ्या माहीमकरांवर बंदूक रोखलीत आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बंदूक चालवली ना, त्याच प्रकरणात तुम्हाला यू ए पी ए मध्ये अतिरेक्यांच्या कायद्यामध्ये आत टाकणार. या अंगावर दाखवा आम्हाला.
हिंमत जर दाखवायची आहे ना तुमची तर गुंड बनून दाखवू नका. तुम्हाला हिंमत दाखवायची असेल जा तिथे बॉर्डरवर आणि दाखवा तुमची हिंमत, तिथे चालणार नाही. पण तुमचेच तुम्ही जी हिंमत हिंमत दाखवतात ना, प्रधानमंत्री महोदय स्वतः जाऊन तिथे पाकिस्तानमध्ये नवाज शरीफला मिठी मारून येतात, तिथे नवाज शरीफला तुमची जाऊन हिंमत दाखवा जो आमच्या हिंदुस्थानवर अतिरेकी हमले करतो. पण माझ्या इथे माहीमकरांवर गल्ली गल्लीत जातात, दुकानदाराकडे पैसे मागतात, बिल्डिंगांमध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट आहे, फ्लॅट घेतात, झोपडपट्टी पुनर्विकास स्कीममध्ये तुमच्याकडे सगळ्या चाव्या ठेवतात. तुम्हाला आत्ताच इशारा देतोय, तेवीस तारखेला आमचं सरकार बनतंय, चोवीस तारखेवर तुमच्यावर यू ए पी एची केस टाकणार म्हणजे टाकणार. गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत आमच्यावर बंदूक चालवण्याचा प्रयत्न करता, पोलीसवाल्यांवर बंदूक चालवण्याचा प्रयत्न करता. जसं तुम्ही सगळी मुंबई फुकट ते अदानीला देत आहात, ते आम्ही पहिल्या दिवशी रद्द करणार. ह्या मुंबईमध्ये आवाज चालणार तर माझ्या मुंबईकरांचाच चालणार. आणि ह्या मुंबईमध्ये या मुंबईमध्ये मी दोन मिनिटात सांगतो, कारण दोन मिनिटं राहिले आहेत, पण दोन दिवस पण राहिलेले आहेत. ह्या मुंबईत मी सांगतोय, पोलीस सर्व्हिस क्वार्टर्स आणि रिटायर्ड पोलीसवाल्यांना मोफत घरं देण्याचं काम आपली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे करणार. जसं आपण महिलांसाठी बस पास मोफत देणार, बी एस टीचा दीड हजार रुपयाचे तीन हजार रुपये करणार, सहा सिलेंडर मोफत देणार आहे, तसं मोफत घरांवर अधिकार आपल्या इकडच्या सरकारी कर्मचाऱ्यांचा आहे. जुनी पेन्शन योजना आपण लागू करणार म्हणजे करणार. आणि तरुण जो बेरोजगार आहे या भाजपमुळे झालेला, त्याला आपण चार हजार रुपये प्रति महिना देणार आहे. महेशजी, मला माहिती आहे मी थोडा उशिरा आलो, कदाचित पुन्हा एकदा उद्या परवाकडे प्रचाराला येईनच, पण आजची ही ताकद बघितल्यानंतर, आजचे हे आशीर्वाद बघितल्यानंतर मला वाटत नाही प्रचाराची गरज आहे. तुम्ही जे करताय बरोबर ना साईनाथ, आपल्या सगळ्या ट्रॅकरमध्ये पण तेच आहे. तुम्ही जे करत आलेले आहात, गेले पाच वर्ष करत आलेले आहात, अनेक वर्ष करत आलेले आहात, ह्या जनतेची सेवा तशीच करत राहणं गरजेचं आहे. जिंकल्यानंतर, आमदार झाल्यानंतर देखील असंच लोकी राहून कुठेही बोलबाला न करता घरोघरी नतमस्तक होऊन आपल्याला जनतेची सेवा करायची आहे. येणारं सरकार आपलं आहे, महाविकास आघाडीचं आहे. मत वाया घालू नका. मी तुम्हाला एकच विचारतो, वीस तारखेला आपली निशाणी कुठची? वीस तारखेला आपली निशाणी कुठची? वीस तारखेला महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांची निशाणी कुठची? वीस तारखेला इकडच्या महिलांची निशाणी कुठची? वीस तारखेला जे गद्दार गुंड आहेत त्यांच्या विरोधात निशाणी कुठची? वीस तारखेला जी मनसे गुजरातच्या भूमिपुत्रांसारखी लढते त्याच्या विरोधात निशाणी कुठची? वीस तारखेला उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला निवडून देण्यासाठी निशाणी कुठची? वीस तारखेला महेशजींची निशाणी कुठची? वीस तारखेला तुमची आमची सर्वांची निशाणी कुठची? मशाल, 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 मशालीवर मतदान करा आणि महाराष्ट्राला विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.